मज्जा वाटायली ना? झोप आली, झोप आली आदर्शला. आदर्श झोपलेलाच नाही आज. बाहेर जायचं असलं असलं आदर्शला की झोपच येत नाही ना. ए कर त्यांना बाय कर. आपली रिक्षा पुढे.
हाय फ्रेंड्स, मी अभंग. आज आम्ही ना गावाला जाणार आहे. सा- साक्षी काकीच्या मामाच्या घराची वास्तुशांती आहे, म्हणून तुम्ही पण या आमच्या सोबत. आज मी हाय फ्रेंड, मी आदर्श आहे.
हा हा हात काढ.
गावाला ताती तातीच्या ताताच्या गावीला या लवकर.
अरे साक्षी काकीच्या
पिपी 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 पिपी
लॉक करतोय ना?
हा.
हा, कसला लॉक करतोय?
Hi friend, hi friend, hi friend, मी बॉट करतोय ब्लॉग.
Hi friend. हा हा लॉक करते आदर्श. हा
हाय फ्रेंड, मी आहे अभंग नंदकिशोर चिखले. मी आहे आदर्श.
हा हा वडकी गावातील विसावा आहे आणि आषाढी वारी असते ना तेव्हा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी बराच वेळ इथे थांबते. सगळेजण दर्शन घेतात. त्यानंतर पुढे दिवा घाटातून पंढरपूरकडे पालखी मार्गस्थ होते. तर इथे मी आणि आदर्श थांबलो होतो. आहो पुढे सोडवायला गेलेले होते प्रगती आणि यशला. इथून आम्हाला बरंच आत जायचं होतं, त्याच्यामुळेच आम्ही बाईक घेऊन आलो होतो. तर पहा फायनली पोहोचलो आम्ही इथे. तर हे जे घर होतं तर हे पहा पुढे दोन शटर काढलेले आहेत आणि फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर असं काढलेलं आहे. तर हा कानिफनाथ रोड आहे पहा, कानिफनाथ रोडवरतीच हे घर आहे. तर नवीन बांधकामं पण चालू आहेत इकडे तिकडे. आता हा कॉर्नर पीस आहे, त्याच्यामुळे पुढे हा दुसऱ्या साईडला ना जिना आहे आणि जिन्याच्या साईडने पार्किंगसाठी पण जागा सोडलेली आहे. चला आता वरती दाखवते तुम्हाला वरती कसं कसं आहे सगळं. तर आम्ही लिंगायत वाणी समाजाचे आहोत, तर आमच्या इथे वास्तुशांती पूजा कशी असते ते तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे.
आमच्या इथे ना वास्तुशांती पूजेला हे पहा शंकर पार्वतीची अशी जोडी उभा केलेली असते. त्यांना छान वस्त्र परिधान केलेले असतात. मुखवटे पण पितळाचे आहेत पहा, खूप आकर्षक. गळ्यात माळा पण घातलेल्या आहेत. शेजारी लक्ष्मी देवी पण आहेत उभा केलेल्या. आणि ही सर्व पूजा आता दाखवते तुम्हाला. पूर्ण हॉल भरलेला आहे. तर कुठली कुठली पूजा, नवग्रहाची पूजा असते, वरद शंकराची पूजा असते, त्यानंतर होम हवन पण इथे केलेलं आहे पहा. तर आम्हाला यायला थोडासा उशीर झाला, तर त्याच्या अगोदरच सगळी पूजा झालेली आहे. आणि आपल्या घरात पूर्ण अशी घरभरून पूजा असल्यानंतर इतकं छान मस्त असं प्रसन्न वाटतं. तर हा हॉल आहे, हॉलच्या पाठीमागे बेडरूम होती पहा आणि हे किचन आहे. तर खूप सारे पाहुणे आलेले होते, त्यामुळे थोडंसं अस्ताव्यस्त दिसत आहे, तर प्लीज समजून घ्या. तर इकडे पण बेडरूम आहे पहा. तर असं टू बी एच के घर दी दीड गुंठ्यामध्ये बांधलेलं आहे. वरती पी ओ पी वगैरे खूप आकर्षक. चला आपण असंच आता वरती जिन्याने सेकंड फ्लोअरवरती जाऊया, तर तिथे पण दाखवते तुम्हाला कसं आहे सगळं. वाव, इथं आल्यानंतर तर सीन असा मस्त छान दिसत आहे. असं धुकं पडलेलं आहे आणि डोंगर वगैरे दिसत आहे. तर हा दिवे घाट आहे पहा समोर. आणि हा पाहून मला असं वाटतं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला चाललोय की काय. पण खरंच खरंच मस्त छान निसर्गरम्य वातावरणात राहायचं म्हणजे नशीबच आहे की नाही. <laughs> तर इथे ना ग्रिल बसवायची राहिलेली आहे, तर ते ग्रिल पण बसवणार आहेत. तर प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की छोटं मोठं कसं का असेना आपलं स्वतःचं घर असावं. तर एवढा मोठा बंगला काही असाच उभा राहत नाही. तर याच्या पाठीमागे ना दोन्ही मामांचे अपार कष्ट आणि अथक परिश्रम आहेत. सोबत त्यांना आईवडिलांचा आशीर्वाद पण मिळालेला आहे आणि मामींच्या रूपात त्यांना खंबीर साथ पण भेटलेली आहे. तर हे पहा सगळं सेम आहे. हॉल आहे असाच, पी ओ पी वगैरे केलेली आहे. पुढे बेडरूम आहे पहा इथे. आणि हे छोटंसं देवघर खूप छान दिसत होतं आणि त्याची ही छोटूशी घंटा पण भारीच दिसत होती.
नवीन घर बांधल्यानंतर आमच्या इकडे ना सुरुवातीला सुवासिनींना जेवायला बसवतात, त्यानंतरच बाकीचे सगळे बसतात. तर हे पहा, हॉलमध्ये आम्ही सर्वजणी बसलो होतो. या छोट्या मामी आहेत, छोट्या मामी सुवासिनींचे पाय धुत होत्या, मोठ्या मामी हळदी कुंकू लावत होत्या. तर जेवणामध्ये खूप सारे पदार्थ होते पहा, पुरणपोळी, भात, आमटी, भजे, कुरडई, बटाट्याची भाजी, वरण, बुंदी, खूप सारे जेवण होतं. तर आदर्श पण होता माझ्यासोबत, आदर्श पण जेवत होता. तर ह्या पहा मोठ्या मामी आहेत, मोठ्या मामी जेवायला वाढत होत्या सर्वांना. तर सर्वांनी छान पोट भरून जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर दोन्ही मामींनी सर्व सुवासिनींची खणा नारळाने ओटी भरली, सोबत साडीही दिली. अशी प्रथा आहे पहा आमच्याकडे, तुमच्याकडे आहे का अशी प्रथा? कमेंटमध्ये नक्की सांगा. या आहेत मावस ननंदबाई तेजू आणि ही आहे मावस जाऊबाई साक्षी. तर हिच्या मामाच्याच घराची आज वास्तुशांती पूजा आहे. तर आहो म्हणत होते पहा, आमच्या दोघाचा बहीण भावाचा फोटो काढ. मी म्हटलं हो. काढते थांबा.
आता बसलेत. अरे तुम्ही तिथपर्यंत जावा ना वर्षा, त्या चौकापर्यंत.
कुठं जाऊ का? आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.